जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. मी सरिता कांबळे, नवी मुंबई नेरूळमधून. काल सोशल मीडियावर एक पोस्ट पडली होती. पिंपरी चिंचवडवरून येणारी ही काही आपली समाजबांधव आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला होता. पाच दिवसापासून ते पिंपरी चिंचवड येथून त्यांनी पायी लॉंग मार्च त्यांनी काढला होता आणि त्या दरम्यान दोन वर्षापासून त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाची दाद तेथील स्थानिक पोलीस स्टेशन घेत नाही आहेत. उलट त्यांना चुकीच्या गोष्टीने हॅरेसमेंट करून मुलांना मारहाण करण्यात आली. ते ज्या पिंपरी चिंचवड या ठिकाणी थेरगाव या गावी राहतात, ते रेश्मा चव्हाण म्हणून आहेत, त्यांच्यासोबत त्यांची लेकरं आहेत.
ताई, यांचा मोबाईल आहे ना, त्या लोकांनी हिसकावून घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी पाण्यासाठी संघर्ष केला, पण आजही त्या पाण्यापासून ही जातीवादी मानसिकता माणूस म्हणून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आमच्यापासून हिरावून घेताना दिसते. आज ही लोक पिंपरी चिंचवडपासून चालत जुईनगर, नवी मुंबई येथील जुईनगर या ठिकाणी चालत जात आहेत. त्यांच्याशी आम्ही आज थेट संपर्क साधला साधला आणि त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या सांगताना अत्यंत अत्यंत दुर्दैवी आणि अनपेक्षित अशा गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी तोंडाने सांगताना हृदय खूपच पिळवटून आलं. अजूनही जगण्यासाठी आम्हाला बाबासाहेबांनी एवढा मोठा संविधानिक अधिकार देऊनही आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी हा संघर्ष करावा लागतोय, हे खूपच दुर्दैवी आहे. या ज्या रेश्मा चव्हाण लोंढे वगैरे आहेत, ह्या बहिणी आहेत आणि ह्या त्यांच्या मुली आहेत, मुलं आहेत त्यांची, जी हायवेच्या दिशा दिशेने सायन पनवेल मार्ग आहे जुईनगरला ते आता पोहोचलेले आहे तिथे. आणि अत्यंत परिस्थिती वाईट आणि संवेदनशील आहे. लहान लहान लेकरं घेऊन ती हायवेने चालत आहे.
आज कोणतंही कोणतंही सरकार ज्या ठिकाणी ते राहतात, वा वाकड पोलीस स्टेशन येथेही त्यांची कोणतीही दाद घेतली नाही. पोलिसांनीही त्यांनी पोलिसांनीही त्यांच्यावर हॅरेसमेंट केलं. या लेकराला या लेकराला मारहाण केली. हा करण आहे आणि हा इयत्ता आठवी शिकणारा मुलगा आहे. संडासचं संडासचं बांध बांधकाम संडासचं बांधकाम पाडताना व्हिडिओ का व्हिडिओ काढत होता म्हणून ह्याला या मुलाला मारहाण केली आहे पोलिसांनी. तसंच यांच्या जवळ असं आम्हाला यांचं सगळं आतापर्यंतची माहिती ऐकून असं वाटतंय की हा प्रकार ज्या ठिकाणी हे राहतात दोन वर्षापासून हे अन्याय जो यांचा हे लोक सहन करतात आहे किंवा त्याच्याबद्दल यांनी जी जो न्याय मागण्यासाठी जो संविधानिक पद्धतीने वाकड पोलीस स्टेशन येथे जो न्यायासाठी त्यांनी हाक दिली आहे, पण तोही न्याय किंवा तोही हक्क संविधानिक अधिकार त्यांना मिळालेला नाही आहे. आणि ते आता पायी चालतात आहे मंत्रालयाच्या दिशेने की जेथे जेणेकरून आम्हाला या या राज्याचे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील. पण खरंच तुम्हाला वाटतंय का यांना न्याय मिळेल? आज ते जवळजवळ वाक वाकड पिंपरी चिंचवड पासून चालत येतात आहेत, पण या एवढ्या मोठ्या रस्त्याने या हायवेनी येताना यांना कोणीच यांना कोणीच पाहिलं नाही. नॅशनल टीव्ही चॅनल गेले कुठे? लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो, चार स्तंभामध्ये चौथा स्तंभ, तो स्तंभ आमच्यासाठी नाही आहे का? माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे का? आणि अन्याय आम्ही आता कितपर्यंत सहन करायचा? अन्याय होतोय, अन्याय वाढतोय. माणसं रस्त्याने चालतात आहे, लहान लहान लेकरं चालतात आहे, पायाने त्यांना त्यांच्या चालवत नाही, चपला अक्षरशः तुटलेल्या आहे, एकदम जीवाला लागणाऱ्या गोष्टी आहेत या, चालवत नाहीये. मी एवढी तरुण मुलगी आहे पण चालून चालून एवढी हैराण झाली, म्हणजे एकदम त्रास झालेला आहे तिला. तिला चालता येत नाही, तिला काठीचा आधार घ्यायला लागतो. इथली न्यायव्यवस्था, इथलं प्रशासन, पिंपरी चिंचवडचं हे डो डोळे असून आंधळ्याची भूमिका का घेताना आम्हाला दिसतंय? ज्या ठिकाणी यांच्या सरकारी जे महानगरपालिकेचं पाणी होतं ते पाण्याची पाईपलाईन तोडण्यात आली, त्यांचा शौचालय तोडण्यात आलं, ह्यांना घरात घुसून बांधण्यात आलं. आणि याची दाद मागण्यासाठी ज्या वेळेला हे लोक वाकड पोलीस स्टेशनमध्ये गेले त्यावेळेला ह्यांची कोणतीही दाद घेण्यात आली नाही. या मुलांनी, या करणनी, आता आठवी शिकणारा कल करण ज्या वेळेला संडास बाथरूम पाडत होते त्यावेळेला ह्या मुलांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ का करतो म्हणून तिथले स्थानिक पोलीस स्टेशन वाकड या तेथील पोलिसांनी ह्या मुलांना मारहाण केली. लोकसेवक असताना this is a public servant, हे आमच्या सोयीसाठी बसलेलं आहे. आमची गैरसोय करण्याच्या मार्गावर आतापर्यंत ह्या पोलिसांनी आमच्या इतक्या प्रमाणात महाराष्ट्रात अन्याय केलेला आहे, त्याची वाचा असं समजू नका त्यांच्या मागे कोण नाही. भला आम्ही कमी असू पण या जातीवादी यंत्रणेला पुरून उरणारे असू हे लक्षात ठेवा. हा लोकशाहीचा गाडा, तुम्ही म्हणताय लोकशाही, आम्ही हा लोकशाही म्हणतोय, पण ही लोकशाही जर आम्हालाच बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने जर तुम्ही आमच्याच माणसावर हा घात आघात करत असाल तर ह्याचा आवाज आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक नेते, पिंपरी चिंचवडचे स्थानिक नेते, आंबेडकरी समाजाचे नेते यांनी यांना दाद मिळण्यासाठी, यांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्या मागे यावं अशी आम्ही अपेक्षा करतो. आज मुंबईच्या ठिकाणी का आम्हाला ही बातमी मिळताच आम्ही त्यांच्यासाठी धावून आलेलो आहे. तशीच तशी तशी तसंच या लोकांना न्याय मिळावा यासाठी प्रत्येकाने, कोणताही पक्ष असू दे, संघटना असू दे, समविचारी पक्ष संस्था असू दे, एक माणूस म्हणून यांच्या मागे या समाजाने नाही त्या देशातील प्रत्येक नागरिकांनी उभं राहावं. कारण कोणताही समाज किंवा कोणताही धर्म धर्माचा असण्यापेक्षा आपण एक भारतीय आहोत हे मला महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे आता ह्यांचा स्टे, आजचा स्टे वाशी येथे होणार आहे. वाशी येथे ही लोक आज थांबणार आहेत. तरी आम्ही आता जुईनगरच्या पुढे आला आलेलो आहे. आता सानपाडापर्यंत आम्ही पोहोचतोय. वाशी येथे यांचा आज रात्रीचा स्टे होणार आहे. तरी वाशी, सानपाडा, जुईनगर येथील आंबेडकरवादी समाजातील बांधवांनी, समाजाने यांच्या पाठीशी उभं राहावं. आम्ही सोबतच आहोत. एकाचे दो वामनदादा कर्डक म्हणाले तर आपल्याला तेही मला इथं आठवण करून द्यावीशी वाटते. भले हे असं आहेत, अन्याय पीडित आहेत, यांच्या मागे आज आम्ही चार जण उभं राहिलो, पण ह्या चार जणांच्या आठ होती. न्यायासाठी आपण ह्यांच्यासाठी लढू. कोण कोणाच्या बाजून नेते मंडळी येतील किंवा यांना न्याय देतील ही अपेक्षा तर आम्ही धरतोच, कारण कोणा कोणा कोणी करावा न्याय हे आम्हाला महत्वाचं नाही, पण यांच्या मागे उभं राहून ह्यांना न्याय लवकर मिळावा हीच एक अपेक्षा करते. इथेच थांबते. जय भीम, जय संविधान, जय भारत.
टार्गेट करायचंय.
रघुनाथ तापकीर, ऋषी तापकीर, राजू नकाते, नंदकुमार नकाते, सचिन पांचाळ, सतीश पांचाळ, संजू पांचाळ आणि सुनील पांचाळ अशी ना हे हे लोक आहेत जे आम्हाला कारण नसतानाही त्रास देतात.
यांनी काय केलं? यांनी त्रास दिला.
आज या लोकांमुळे आमचं सहा महिन्यापासून आम्हाला पाण्यापासून पाण्यापासून वंचित करण्यात आले. त्याचबरोबर आज सहा महिने झाले आमचं शौचालय या लोकांनी पाडले.
हम्म.
याच्यामुळं आम्ही तक्रार द्यायला जातोय दोन वर्षापासून. या लोक आमच्या बरोबर जे तापकीर आहेत यांनी आमच्या बरोबर हाणमार केली होती. आमचे फक्त या लोकांबरोबर वाद होते, आम्ही तक्रार द्यायला जात होतो. याच्यामध्ये एक एक करून हे बाकीचे सगळे लोक इन्व्हॉल्व झाले इन्व्हॉल्व झाले ते झाले. त्याच्यामध्ये आता या लोकांनी आमच्या बरोबर असं केलंय की आम्हाला कुठलाच रस्ता ठेवला नव्हता, कारण आम्ही कमिशनर साहेबांना अर्ज केले, डी सी पी साहेबांना भेटलो, ए सी पी साहेबांना भेटलो. सगळ्यांनी आदेश दिला की इथे शहानिशा करून तुम्ही कारवाई करा, तक्रार लिहून घ्या. तरी या लोकांनी तक्रार लिहून घेतली नाही. तक्रार अशी घेतली की सगळं खोटं लिहिलं त्याच्यामध्ये. आणि आम्हाला म्हणायला लागले जे आम्हाला ज्यांच्या विरोधात म्हणजे ज्यांनी आमच्यावर अन्याय केला त्यांच्या विरोधात आम्हाला तक्रार घ्यायची, तर त्यांना सोडून हे लोक प्रत्येक लोकांवर तक्रार घ्यायला तयार आहे. आणि म्हणून आम्ही
लॉंग पाय पाय.
आता हे सगळं सोडून म्हणून मुख्यमंत्री साहेबांच्या दरवाजावर आम्ही आता चाललेलो आहे न्यायासाठी. जर आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी जर न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या समोर मुंडन करणार आणि तिथून परत आमचा पायी मोर्चा दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आणि प्रधानमंत्री साहेबांसमोर आमचं म्हणणं मांडणार.